इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक वीस, अक्षरगट क्रमांक सहा, ध य फ ज श ओ आणि एक काना एक मात्रा. आता आपण अक्षर गट क्रमांक सहा अतिशय सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. जर तुम्ही यापूर्वीचे अक्षर गट क्रमांक एक ते अक्षर गट क्रमांक पाच पाहिले नसतील तर ते अवश्य पहा आणि या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, तसेच इतरांना शेअर करा. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट एक, विद्यार्थी अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट एक पॉईंट दोन, विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट तीन पॉईंट चार, विद्यार्थी शिकलेली अक्षरे आणि स्वरचिन्हे वापरून स्वतः वाक्य लिहितो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक दहा पॉईंट चार, विद्यार्थी योग्य उच्चार आणि ध्वनिविरामासह लहान परिच्छेद अचूकपणे वाचतो. चित्र बघ, नाव सांग आणि दाखव. आता आपण काही अक्षरांची ओळख पाहूया. ध, ध धोत्र्याचा, ध धरणाचा, ध धनुष्याचा, य यज्ञाचा, य याकचा, य यानाचा. ध यचा आवाज ऐक, ध य अक्षरे बघ, ध य अक्षरांना गोल कर. सुरुवातीला आपण ध या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे मध. मध या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा. हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे धडा. धडा या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा. हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करूया. साधना. साधना या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा. हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे धाडसी. धाडसी या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा. हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करूया.
पुढचा शब्द आहे धडधड. धडधड या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा, हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करूया. या शब्दामध्ये आणखी एक ध आहे म्हणून आपण त्या धला देखील गोल करूया. पुढचा शब्द आहे समाधान आणि या शब्दामध्ये ध कुठं आहे पहा, हे आहे ध, म्हणून आपण ध या अक्षराला गोल करू. आता आपण य या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे साय. साय या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे पाय. पाय या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे उपाय आणि या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे यमुना. यमुना या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे कवायत. कवायत या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे विनायक. विनायक या शब्दामध्ये य कुठं आहे पहा, हे आहे य, म्हणून आपण य या अक्षराला गोल करूया. गिरव, लिही व म्हण. आता आपण ध हे अक्षर गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. आणि या प्रकारे आपण ध हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ध धरणाचा, ध धनुष्याचा, ध धोत्र्याचा, ध धड्याचा, ध. आणि अशा प्रकारे आपण ध हे अक्षर गिरूयात. आता आपण य हे अक्षर गिरवूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. या प्रकारे आपण य हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. य यज्ञाचा, य याकचा, य यानाचा, य यमुनेचा. आणि याच प्रकारे आपण य हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. य, य. आता आपण फ आणि ज या अक्षरांची ओळख करून घेऊयात. फ फणसाचा, फ फळ्याचा, फ फटाक्याचा, फ फळाचा, ज जहाजाचा, ज जांभुळाचा, ज जात्याचा, ज जादूचा. फ ज आवाज ऐक, फ ज अक्षरे बघ, फ आणि ज अक्षरांना गोल कर. सुरुवातीला आपण फ या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे फळ. फळ या शब्दामध्ये फ कुठं आहे पहा. हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे फेस. फेस या शब्दामध्ये फ कुठं आहे पहा. हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे चाफा. चाफा या शब्दामध्ये फ कुठं आहे पहा. हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे फीत. फीत या शब्दामध्ये फ कुठं आहे पहा. हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे फटाका. आणि फटाका या शब्दामध्ये फ कुठं आहे पहा. हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे फवारणी. आणि या शब्दामध्ये फ कुठं आहे? हे आहे फ, म्हणून आपण फ या अक्षराला गोल करूया. आता आपण ज या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे जग. जग या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे जाई. जाई या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे जिना. जिना या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे जुलै. जुलै या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे तराजू. तराजू या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. जनावर. जनावर या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. जहाज. जहाज या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज ला गोल करूया. इथं आणखी एक ज आहे, म्हणून आपण त्याला देखील गोल करूया. पुढचा शब्द आहे अजगर.
आणि अजगर या शब्दामध्ये ज कुठं आहे पहा. हे आहे ज, म्हणून आपण ज या अक्षराला गोल करूया. गिरव, लिही व म्हण. सुरुवातीला आपण फ हे अक्षर गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण फ हे अक्षर गिरूयात आणि लिहूयात. फ फणसाचा, फ फळ्याचा, फ फटाक्याचा, फ फळांचा. आणि याच प्रकारे आपण फ हे अक्षर गिरूयात आणि लिहूयात. फ, फ, फ. आता आपण ज हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण ज हे अक्षर गिरवूयात. ज जांभुळाचा, ज जहाजाचा, ज जात्याचा, ज जादूचा. आणि याच प्रकारे आपण ज हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. आता आपण श आणि ओ या अक्षरांची ओळख करून घेऊया. श शहामृगाचा, श शेवग्याचा, श शेतकऱ्याचा, श शहराचा, ओ ओठाचा, ओ ओढ्याचा, ओ ओझेवाल्याचा, ओ ओढणीचा. श ओचा आवाज ऐक, श ओ अक्षरे बघ, श ओ अक्षरांना गोल कर. सुरुवातीला आपण श या अक्षराला गोल करूयात. शूर. शूर या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूयात. पुढचा शब्द आहे शाई. शाई या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे शेळी. शेळी या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया.
पुढचा शब्द आहे शहर. शहर या शब्दामध्ये श कुठं आहे? हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे केशव. केशव या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे शिकार. शिकार या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे शनिवार. शनिवार या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करू. शिकरण. शिकरण या शब्दामध्ये श कुठं आहे पहा. हे आहे श, म्हणून आपण श या अक्षराला गोल करूया. आता आपण ओ या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे ओळ. ओळ या शब्दामध्ये ओ कुठं आहे पहा. हा आहे ओ, म्हणून आपण ओ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ओवा. ओवा या शब्दामध्ये ओ कुठं आहे पहा. हे आहे ओ, म्हणून आपण ओ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ओलावा. ओलावा या शब्दामध्ये ओ कुठं आहे पहा. हे आहे ओ, म्हणून आपण ओ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ओसरी. ओसरी या शब्दामध्ये ओ या अक्षराला आपण गोल करूया. पुढचा शब्द आहे ओहोळ. ओहोळ या शब्दामध्ये ओ कुठं आहे पहा. हे आहे ओ, म्हणून आपण ओ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ओझेवाला. ओझेवाला या शब्दामध्ये ओ कुठं आहे पहा. हे आहे ओ, म्हणून ओ या अक्षराला आपण गोल करूया. गिरव, लिही व म्हण. सुरुवातीला आपण श हे अक्षर गिरवूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. या प्रकारे आपण श हे अक्षर गिरवूया. श शहामृगाचा, श शेवग्याचा, श शेतकऱ्याचा, श शिकारीचा, श श. आता आपण ओ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूया. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, हा चौथा स्ट्रोक, हा पाचवा स्ट्रोक, आडवी रेघ म्हणजे सहावा स्ट्रोक आणि हा मात्रा म्हणजे सातवा स्ट्रोक. आणि या प्रकारे आपण ओ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ओ ओठाचा, ओ ओढणीचा, ओ ओढ्याचा, ओ ओझेवाल्याचा, ओ ओसरीचा, ओ ओळीचा. आणि याच प्रकारे आपण ओ हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ठिपके दिलेले एक काना एक मात्रा स्वरचिन्ह गिरव, शब्द ऐक व वाच. पहिले चित्र आहे झोका आणि या शब्द कोणता आहे पहा, झका. तर इथे आपण दिलेल्या शब्दामध्ये ओ स्वर जोडूयात, मग शब्द काय तयार झाला, झोका. पुढचे चित्र पहा, हे हा, हा आहे मोर आणि आपल्याला दिलेला शब्द पहा. या शब्दामध्ये आपण काय करूयात, एक काना एक मात्रा म्हणजे ओचा स्वर टाकूयात. मग काय झाले, मोर, मोर. पुढचे चित्र पहा, हे चित्र आहे होडीचे आणि दिलेला शब्द पहा. या शब्दामध्ये आपल्याला एक काना एक मात्रा म्हणजे ओ स्वरचिन्ह जोडावयाचे आहे. होडी, होडी. गिरव व वाच. इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपण लिहूया. बोर या शब्दामध्ये आपण ब ला एक काना एक मात्रा देऊया म्हणजे शब्द तयार झाला बोर. जोड या शब्दामध्ये आपण ज ला एक काना एक मात्रा देऊया म्हणजे शब्द तयार झाला जोड. पुढचा शब्द आहे मोज. इथे आपण म ला एक काना एक मात्रा देऊयात म्हणजे शब्द तयार झाला मोज. आता पुढचा शब्द पहा, इथे आपण स ला एक काना आणि एक मात्रा देऊयात म्हणजे शब्द तयार झाला सोबत. पुढचा शब्द पहा, इथे आपण क ला एक काना एक मात्रा देऊयात म्हणजे शब्द तयार झाला कोकम. अर्थपूर्ण वाक्य तयार कर व लिही. इथे आपल्याला वर्तुळाच्या बाहेर आणि वर्तुळाच्या आत काही शब्द दिलेले आहेत, त्यापासून आपण योग्य असे अर्थपूर्ण वाक्य बनवूया. सुरुवातीला वर्तुळाच्या बाहेरचा शब्द घेऊया फुगडी आणि वर्तुळाच्या आतला शब्द घेऊया घाल. यापासून वाक्य तयार झाले फुगडी घाल, फुगडी घाल. अशाच प्रकारचे आपण दुसरे वाक्य बनवूया. शेवगा हा वर्तुळाबाहेरचा शब्द घेतला आणि काप हा वर्तुळाच्या आतील शब्द घेतला आणि यापासून वाक्य तयार झाले शेवगा काप, शेवगा काप.
वर्तुळाबाहेरचा शब्द घेऊया फरशी आणि वर्तुळाच्या आतील शब्द घेऊया पूस आणि यापूर यापासून वाक्य तयार झाले फरशी पूस, फरशी पूस. वर्तुळाबाहेरचा शब्द घेऊया काकडी आणि वर्तुळाच्या आतील शब्द घेऊयात काप आणि या दोन्ही शब्दापासून वाक्य तयार झाले काकडी काप, काकडी काप. वर्तुळाच्या बाहेरचा शब्द घेऊया पपई आणि वर्तुळाच्या आतील शब्द घेऊया काप आणि या दोन्ही शब्दापासून वाक्य तयार झाले पपई काप, पपई काप. वर्तुळाच्या बाहेरचा शब्द घेऊया बासरी आणि दिलेल्या गोलाच्या आतील शब्द घेऊया वाजव आणि या दोन्हीपासून वाक्य तयार झाले बासरी वाजव, बासरी वाजव. गोलाच्या बाहेरचा शब्द घेऊया दोडका आणि गोलाच्या आतील शब्द घेऊया काप. या दोन्ही शब्दापासून वाक्य तयार होईल दोडका काप, दोडका काप. गोलाच्या बाहेरील शब्द घेऊया हार आणि गोलाच्या आतील शब्द घेऊया घाल आणि या दोन्हीपासून वाक्य तयार झाले हार घाल, हार घाल. आणि अशाच प्रकारे आपण इतर शब्दापासून वाक्य तयार करूया. वाचनपाठ सहा. आता आपण इथे दिलेला वाचनपाठ वाचूयात. जय व राज दोघे सोबती शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. आणि यावरून आपण प्रश्नांची उत्तरे सांगा. जय व राज यांनी बागेत काय काय पाहिले? जय व राज यांनी बागेत फळझाडे व फुलझाडे पाहिली.
बाग हिरवीगार कधी दिसते? बाग पावसाळ्यात आणि बागेला पाणी दिल्यास हिरवीगार दिसते. तू बागेत फिरायला गेल्यावर काय काय पाहशील? मी बागेत फिरायला गेल्यास मोर, ससा, फळे, फुले, मधाचे पोळे, फुलपाखरू आणि पोपट पाहीन. दिलेले शब्द आपण दिलेल्या योग्य त्या गटात लिहूया. डबा. डबा हा शब्द पहा. डबा आपण तो डबा म्हणतो का ती डबा म्हणतो का ते डबा म्हणतो? आपण तो डबा म्हणतो, म्हणून डबा हा शब्द आपण तो या घरात लिहूया. पुढचा शब्द आहे वही. आपण तो वही म्हणतो का ती वही म्हणतो का ते वही म्हणतो? आपण ती वही म्हणतो, म्हणून वही हा शब्द आपण ती या घरात लिहूया. पुढचा शब्द आहे घर. आपण तो घर म्हणतो का ती घर म्हणतो का ते घर बोलतो? आपण ते घर म्हणतो, म्हणून घर हा शब्द आपण ते या रखान्यात लिहूया. पुढचा शब्द आहे पान. आपण पान हा शब्द पहा, तो पान म्हणतो का ती पान म्हणतो का ते पान म्हणतो? आपण ते पान म्हणतो, म्हणून पान हा शब्द आपण ते या रकान्यात लिहूया. पुढचा शब्द आहे पेरू. पेरू हा शब्द पहा, आपण तो पेरू म्हणतो का ती पेरू का ते पेरू? आपण तो पेरू म्हणतो, म्हणून पेरू हा शब्द तो या रकान्यात लिहिला. पुढचा शब्द आहे मगर. आपण तो मगर अथवा ती मगर अथवा ते मगर यापैकी काय बोलतो? ती मगर, म्हणून मगर हा शब्द आपण ती या रकान्यात लिहिला. अशाच प्रकारे आपण गाय पाहूयात. ती गाय. जहाज, ते जहाज. मुलगा, तो मुलगा. वासरू, ते वासरू. शाळा, ती शाळा.
झोपाळा, तो झोपाळा. आणि अशाच प्रकारे आपण सराव करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह.